कंपनीचा बॉसनी वैतागायचं, ह्यानी वैतागायचं, घरी बायकोची किरकिर. अरे झोपली का काय करते? दरवाजा उघड ना.
काय हो तुमचं या?
इतका वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
5 मिनिटं बाहेर थांबले असते तर काय कोंबी फुटला असतं का काय? इथं माझी एवढी भारी मालिका लागली होती.
हा, एवढी तुझी काय हॅलो बा, माझ्यापेक्षा मालिका महत्वाची का?
हा मग.
वार वा, घरी बसून चांगलंच आहे. चहा कर गरम गरम मस्त, लवकर कर. गेली का आता? आईला तिला सांगितलं होतं, गेली का बा? हॅलो, अरे ते आमचा सरांचा फोन आहे, जरा महत्वाचं काम आहे, आम्हाला बाहेर जायचं.
कोणाचा फोन आलाय? आताच तर आले ना ऑफिस मधून, लगेच सरांचा फोन काय?
सरांचा फोन आहे, काय कळतं का तुला? माझी पोस्ट वाढली.
हा, वाढली असेल. घरी आलं की झालं चालू त्याचा फोन त्याचा.
हॅलो, बोल ना. अरे मी आता घरी पोहोचलोय. हा, फ्रेश होतो आणि तुला कॉल करतो. हा, सांगितलेल्या ठिकाणी यायचा. ओके, हा मी तुला फोन करतो, बायको घरी. हा, 15 मिनिटं. ओके, चल बाय. अरे झाला का नाही चहा?
अहो, उकळून बिकळून देता का नाही का? तसंच आणू चहा.
बायकोला कसं तरी फसवून पटकीन निघावं लागेल. बर, चहा कर काय.
हा.
हा, मला मी सरांबरोबर जायचंय बाहेर. ओरख चहा कर का मला आवाज आहे, मी थोडा फ्रेश होतो. हा, ओके.
हो हो, या जाऊ.
अक्षा कुठे?
काय भाऊजी?
अक्षा कुठे वहिनी?
आताच तर गेले बाहेर.
पण दिसला नाही तो. बरं ती जाऊ द्या. तुम्ही केव्हापासून एवढं माणूस गाणे झालाय?
असं काय बोलताय हो?
काय सांगता राव वहिनी, काल तुम्हाला नाक्षाला गाडी जाताना बघितलं मी चौकातून.
अहो भाऊजी, 2 महिने झाले त्यांनी मला बाहेरच फिरवलं नाही. तुम्ही काल कुठं मला बघितलं?
किती खोटं बोलता.
अहो, खोट्याचं काय त्याच्यात, गेलोच नाही बाहेर तर.
मग काय मग जाऊ द्या मोरदे तिकडं. बरं त्याला सांगा मला फोन करायला. काल त्याला एका गाडी बघितलं होतं, मला वाटलं तुम्हीच आहेत म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही असता, पण जाऊ द्या तुम्ही तर आता काय माणुसकी सोडली.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही काही का खरं असेल ते सांगा.
खरंच नाही, काल त्या गाडी कोणतरी होतं, मला वाटलं तुम्हीच आहेत म्हणून मी तुम्हाला विचारलं, बाकी काय नाही.
हा,
पण जातो मी, त्याला एक फोन करायला लावा मला.
म्हणूनच हे एवढं नटून खटून गेले ते काय ह्यांच्या असल्या मिटिंग आहेत होय. तर बघावं लागेल त्या भवानीकडं आणि त्यांच्याकडं पण.
आईला लय उशीर व्हायला लागला, ती वाट बघत असन. थिएटरला जायचंय, नवीन पिक्चर आलाय व्हायलाच. आला पाणी आहे का नाही काय माहित. लय आवड आहे बायको इकून ही इकून, बायकोला फिरवलं नाही 2 महिने झालं, पण आता हिला थिएटरला घेऊन जावं लागेल. अवघड आहे, इकडे बॉस, इकडे बायको आणि इकडे ही आप पाणी हात पाय.
हॅलो हॅलो, बोल ना जानू.
कुठे तुम्ही?
अरे आलो घरी, बॅग ठेवली, थोडं फ्रेश होतो, बायकोला चहा करायला लावली. आता बायकोला 2 महिने झाले फिरवलं नाही, आता ती उरकून बसणं व्हायली. एक काम कर, मी सांगितले त्याच ठिकाणी थांब. मी बायकोला कसं तरी लाडी उडलं होतं, बायकोला इडी, तिला थोडं गोड बोलले की पागाळती, त्यामुळे तू काळजी करू नको, मी 15 ते 20 मिनिटात आवरून येतोच. हां हां, तू जाऊ नको, मी सांगितले त्याच ठिकाणी थांब.
हो हो. हो.
हा, ओके चल, ठेवू का जानू?
हो हो, बाय.
Okay bye.
ही आहे काय तुमची मीटिंग असली?
अरे आई, साहेबांचा फोन आलता, बोलावं का नाहीच? हा मग नाही नाही, ते साहेब, तू साहेब काय म्हणेन,
साहेबांचा फोन का? करा बरं जरा. नाही नाही, फोन करा पहिला.
साहेबांचा फोन होता, ते साहेब म्हणले
हा, कळलंय मला मीटिंग कसल्या आहेत कसल्या नाही, तर तुम्ही फोन करा.
माझा विश्वास नाही का एवढा तुझा?
तुम्ही फोन करा.
अरे ऐकून गेला का?
नाही म्हणलं ना.
बघ बरं का, थोडा तरी विश्वास ठेव ना का, साहेबाचं नाव येते का नाही बघ बरं,
हा, बघते ना कोण बोलतंय आणि कोण नाही, थांबा.
बघ बरं साहेबाचं नाव आहे का नाही. अरे अरे पण त्यांची पोरगी बिरगी असं ना, थांब.
हॅलो, ए सटवे भवाने, थांब तुला जरा नंतर बघते.
अरे त्यांची पोरगी बिरगी असं का, थोडं ऐकून घे.
पोरगी ह्यासाठी तुम्हाला.
अरे नाही.